मी आमची तिसरी पिढी आहे हे बकऱ्यांची रिंगणची ही आम्ही दरवर्षी मेंढ्यांना असं धुवून वगैरे कलर वगैरे लावतो आम्ही आणि आम लावल्यानंतर आम्ही पालखीला वेढा मारा जातो काय आजोबांच्या पिढीत आमच्या एक देवीचा आजार आला देवीच्या आजारात आम्ही डॉक्टर कोण कोणी इंजेक्शन वगैरे मारले त्या काळात पण त्या काळात काय आम्हाला फरक पडला ना मेंढ्यांना मग पालखीला रिंगण मारलं आम्ही रिंगण मारल्यानंतर आमच्या मेंढ्या सगळ्या आजाराने बऱ्या झाल्या त्या वर्षापासून आमची परंपरा ही चालूच राहिली आहे आमची दोन चार पिढ्यापासून आमचं हे चाललेलं आहे मेंढ्यांचं सुरुवातीपासून मेंढे आजार हे पडत होत्या आजार पडत आम्ही दवाखाने भरपूर केलं ते काही उपयोग झाला नाही आमचा आमच्या ज्यावेळेस पालखीचं रिंगण झालं त्यावेळेस आमची मेंढे आजारी चाल मेंढी बसलेली उठून चालायला लागते ज्यावेळेस त्यासाठी आम्हाला समाधान वाटते ह्याच्यात नेटाची आम्ही जर वर्षी खेळावतो आनंद आणते त्यांच्या सुखासाठी दुखासाठी आमचे हीच खेळ चालू असतो बघा हे आम्हाला सुख आहे सगळ्यात आम्ही खरावतो नेट ह्या ते आमचं समाधान आहे सगळे आणि हे खेळ जे आहे ना हे परंपरा आमचे पहिले चालू आहे आताच नाही आमच्या आजोबा चार पाच म्हणजे आमचे चौथी पाचवी पिढी असेल ना आमचा आजोबा आम्हालाच कळत नाही तर आपल्याला कुठल्या काळात ते जुनी माणसं त्यापासून जुनी माणसापासून आपल्याला हे त्यापासून आमचे पिढीने पिढी आमची वस्तू चालू आहेत आमची